माझे पप्पा कारगिलच्या युद्धात होते आणि त्यावेळेस त्या म्हणजे कारगिलच्या युद्धाचं ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन विजय आणि ते जिंकल्यामुळे आणि सेम ॲज अ ज्या दिवशी पप्पा शहीद झाले त्या दिवशीच माझा जन्म झाला, म्हणून आर्मीच्याच लोकांनी माझं नाव विजय असं ठेवलं आणि हे एक हिस्टॉरिक नेम आहे. खूप अभिमान वाटतो की माझ्यासारखी मी लकी आहे. मी पण खूप प्राऊड आहे की ह्या गोष्टीसाठी की एक वीरकन्या म्हणून असं कोणाचंही नसतं. पहिली गोष्ट एक झालं तर, पण त्या बाबतीत एक थोडीशी कुठेतरी खंत असते आपल्या मनात, पण ती खंत पण मम्मी कधीही जाणवू देत नाही कुठल्याच गोष्टीची. की आज जरी पप्पा नसले ना तरी म्हणजे ती इतकं छान सांभाळ करते माझा की आठवण येते, पण ती मम्मीकडे बघितलं ना की नाही येत एवढी आठवण, का तर ती माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे. कुठलीही गोष्ट आज जरी पप्पा असते ना तरी म्हणजे मी माझ्या फ्रेंड्सला बघते की एखादे सगळे म्हणतात की यार आमचे पप्पा असे, आमचे पप्पा तसे, तसं मला सांगायला कधीच काही नव्हतं, पण मम्मीनं माझ्यापुढे इतका मोठा आदर्श ठेवलाय की मी कधीही विसरू शकत नाही या गोष्टी. जे मी SSB try करत होती त्यावेळेस मला माझे म्हणजे मी ज्यांच्याकडे इंटरव्ह्यूला गेलेली कर्नल सिन्हा म्हणून, त्यांनी मला एकच सांगितलेलं की विजया, ज्या वयात आता तू आहेस त्या वयात तुझ्या मम्मीनं तुझ्या पप्पांना गमावलंय. म्हणजे ही सोपी गोष्ट कधीच नव्हती तिच्यासाठी, मग तिने एका शेरणीला जन्म दिले, तसंच तू वागायचं. कुठलंही ध्येय असेल ना ते नेहमी असं डोळ्यासमोर पाहिजे, कधीही काहीही झालं तरी. खूप वाटतं अभिमान, पण असं पण असतं ना की यार अभिमान वाटतंय पण कुठेतरी एक थोडंसं मनात म्हणजे का माहित नाही पण एक कधीच वाटलं नाही की यार पप्पा का नाही घेत आपल्याला. म्हणजे मी स्वतःहून कधी मम्मीला विचारलं पण नाही, आज तागायत विचारलेलं नाहीये. खूप प्राऊड फिलिंग असते ती की यार माझी मम्मी एक वीर पत्नी आहे, ते पण साधी सुधी नाही, कारगिल युद्धातली. आणि एवढ्या वर्षांनी जेव्हा तिचा सन्मान होतो, म्हणजे एक असं 25 वर्ष आज झाली कारगिलला, पण त्यानंतरही सन्मान होतोय म्हटल्यानंतर काहीतरी हॅट्स ऑफ तिला पण पप्पांना पण. ते पूर्ण मुलासारखं नाही असं, पण माझं ट्युनिंगच आहे आणि त्यातल्या त्यात सातारकर म्हटल्यानंतर ट्युनिंग जराशी वेगळं पडतं. आणि म्हणजे मी असं कधीच नाही कुठली गोष्ट मला मम्मी अशी कधी म्हणलेली नाहीये की यार तू पोरगी आहे, तू हे करू नकोस, चुकून पण नाही. कुठली गोष्ट येत नसेल ना तर बिनधास्त ती शिक, मी बघते कोण काय म्हणतंय. एक असं वाटायचं की यार पप्पांच्या जागेवर आज उभं राहायचंय, काहीही होऊ देत. की माझ्यासारखं असं हे कोणच नाहीये की यार ज्या दिवशी जन्म झाला पण मम्मी किंवा कोणीही मला आजपर्यंत असं बोलून नाही दाखवलं की हे असं ते तसं, नेवर. आणि एक 12 वर्ष मी पहिलं नाही बर्थडे सेलिब्रेट केले, का तर शेवटी गावाकडचे विचार हे ते, पण मम्मी दुसऱ्या दिवशी येऊन इथं माझा बर्थडे सेलिब्रेट करायचं सातारमध्ये, असं असायचं. हे नक्की आहे की मम्मीनं मला आजपर्यंत कुठली गोष्ट आपल्याकडे नाहीये म्हणून त्याचं दुःख करायचं हे कधीही सांगितलेलं नाहीये. नसेल ना आपल्याला परत भेटेल, ठीक आहे, नसेल तर नसेल, ठीक आहे, आपण हो म्हणायचं आणि पुढे चालायचं. उलट त्यांच्या नावावर आपण खूप काही करू शकतो.
कारण की आज मी जे अनुभवते ना ते खूप सुंदर जीवन आहे. एक असं सांगायला गेलं तर कुठेही सांगितलं ना एक वीरकन्या विजया, तर अरे कुठल्या युद्धात काय. आता एक रिसेंटली परवाच मी बँकेत अकाउंट काढायला गेले, म्हणले मॅडम तुम्ही काय करता? म्हणलं मी काय नाही, मी लर्निंग म्हणजे माझं सेव्हिंग वगैरे. तर ते मला म्हणले की मग तुम्ही काय करता, मग म्हणजे त्यांनी मला सहज विचारलं की मग कशाला सेव्हिंगचं अकाउंट? म्हटलं काय नाही असंच करायचंय म्हणून. मग म्हणले तुम्ही काय करत नाही तरी पण सेव्हिंगचं अकाउंट का काढायचंय? मी म्हणलं सर मी एक वीरकन्या आहे. म्हणले हो. म्हणले पप्पा कधी शहीद झाले असं तसं. तर ते मग मी म्हणलं 99 साली. मग म्हणले त्यांनी माझं आधार कार्ड आधी घेतलेलं होतं ना, मग ते म्हणले की 99 म्हणजे तुम्ही पण त्याच वर्षी जन्मला. म्हणलं त्याच वर्षी नाही सर, त्याच दिवशी. अरे बापरे म्हणले. ते नाही मम्मीनं मला कधी दाखवलं नाही, तिला कधी उघडलं, पण शेवटी मीच अट्टहास करून मी ते उघडलेली पेटी. तर की मम्मी एवढं मला सांगते आणि मी पत्रात पण तिच्या वाचलंय की असं की खूप प्रेम दिलं तिला पप्पांनी, ती त्या जागेवर दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. त्याच्यामुळे एक असं आहे की मी माझे पप्पा म्हणून मी मम्मीकडेच बघते. आपण असं बघतो ना की बाहेर कुठं पडलं की शक्यतो असं सैनिकांनाच नाही कोणालाही, म्हणजे आपण EWS वगैरे फॉर्म वगैरे काढायला प्रत्येकाला त्रासच होतो. म्हणजे मी जेव्हा त्या पोस्टला जाईन, जर माझ्याकडे ती पॉवर असेल तर मग मी 100% हे सगळे रूल्स बदलेन की यार असं नाही कोणाला दारोदारी भटकायला पाहिजे की परत ह्याची सही घ्या त्याची सही घ्या मग तुम्ही हे नाही मला आवडत. तर म्हणजे मी तसं मगाशीच म्हणलं की मी वडिलांचा कधी सहवास मला भेटलेलाच नाहीये, त्याच्यामुळे आठवणी सांगायचं तरी काय, त्याच्यामुळे मी माझं सर्वस्व मम्मीकडे बघते, बाकी काही नाही. आपण म्हणतो ना देव प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही म्हणून त्यांना आईला पाठवलं, पण तसं नाहीये. माझे पप्पा येऊ शकत नव्हते म्हणून त्यांनी माझ्या आयुष्यात मम्मीला पाठवलं.
तीन महिला काळे या रूपामध्ये.
की यार मी अशा जिल्ह्यात जन्माला आली की जो जिल्हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि पहिली गोष्ट अशी की महाराष्ट्रातले पहिले शहीद हे अंतवडी गावचे सुपुत्र होते, म्हणजे माझे पप्पा. का तर जी नवीन पिढी येते की असं वाटतं त्यांच्याकडे उसळतं रक्त असतं, मग त्यांचं एक इच्छा असते प्रत्येकाची, यार काय नाही केलं तरी मिलिटरीत जाणार. म्हणजे हे सातारा भागची तर आमच्याकडे खूप पद्धत आहे. सातारा भाग म्हणलं की काही नाही ना, 12वी झाली ना चला एखादी अकॅडमी जॉईन करूया आणि मिलिटरीत जायचं. आणि गरज आहेच देशाला नव तरुण पिढीची सध्या तरी. आपण एखादा माणूस शहीद झाला काय झालं तर आपण त्याचा लगेच स्टेटस ठेवतो, हे करतो ते करतो, पण ते तेवढ्यापुरतं नसतं. म्हणजे प्रत्येकानं असा विचार केला पाहिजे की यार या जागी मी पाहिजे. एकतर प्रत्येक आता सैनिकाचं असं म्हणणं असतं की आएंगे तो तिरंगे में लिपेट कर, वरना नहीं आएंगे असं.
आपण अमर आहे म्हणतो म्हणल्यानंतर ते गेलेले नाहीये, ते कुठेतरी एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे आपल्या पाठीमागे, ती असणारच आहे आयुष्यभर. जरी कोणीही गेलं ना, तुम्ही आम्ही गेलो तरी ती थिंकिंग जाणार नाहीये अमर आहे म्हणल्यानंतर. त्याच्यामुळे कुठल्याही वीरपत्नीनं असंच राहू नये, 100% लावावं, मग किंवा मंगळसूत्र घालावं. मी मम्मीला म्हणते तू सगळं कर, काही करू नको असं काहीच नाही. मी तिला सगळं सांगते की तू कर म्हणून, बिंदास्त कर, कोण काय म्हणलं तर मी बघते. आपल्यासारखं स्मारक हे कोणाचंच नाहीये, म्हणून एक आठवण म्हणून नाही तर लोकांनी त्याला एक तीर्थक्षेत्र म्हणून बघायला यावं म्हणून ते दिलेलं आहे. खरं सेम आहे असं ही प्रतिकृती आहे माझ्या स्मारकची. आम्ही आता 26 जूनला 25वी पुण्यतिथी गाठली पप्पांची. Same on the same day माझा बर्थडे पण होता, त्याच्यामुळे. आणि जेवढ्या कुठल्या वीर पत्नी आणि माजी सैनिक आलेले होते महाराष्ट्र राज्यातून, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही भरपूर ठिकाणावरून बोलवलेलं होतं. नाशिक, सांगली, कोल्हापूर, सातारमध्ये तर होतेच होते का आता सैनिकांचा जिल्हा आहे म्हणल्यानंतर. आणि जेवढे ओळखीचे वगैरे होते ना की असे फौजी प्रेमीवाले, ते पण आलेले. मग त्यांनी असं म्हणले की हे का दिलंय, म्हणजे प्रत्येक जण शक्यतो असं फोटो वगैरे आणि हे सगळं देतं, तर म्हणजे सगळ्यांचं एक असं होतं की हे का दिलंय. मग एकच असं होतं की आपल्या स्मारकची प्रतिकृती म्हणजे एक अलग माणसांचं लक्षात राहावं आणि ही अमर ज्योत आहे, ती कधीही विझत नाही, म्हणून मग तेवढ्यासाठी हे दिलं स्मारक की एक प्रतिकृती, कितीही काही झालं तरी ते कोणीही असं कुठेही नाही ठेवत, एक आपल्या ह्याच्यामध्येच ठेवतं. त्याच्यामुळे अभिमान वाटतो की जे लोक आर्मीमध्ये जातात आणि बघणाऱ्यांच्याकडे पण खूप अभिमान वाटतोय. वर्दीवाले म्हणलं की जरा असं हे होतं, छाती फुगती अभिमानाने, की सांगायला पण बरं वाटतं की हे ओळखीचे आहेत माझ्या, आणि असं वर्दीवाले कोणीही झालं तरी. आणि पप्पांच्या विषयी सांगायचं झालं तर पप्पा काय होते कसे होते हे खरंच माहित नाहीये, दुसऱ्यांच्या ऐकण्यातून वगैरे हे सगळं मला ऐकायला भेटलंय. पण ज्यावेळेस खरं कळतं मम्मीकडून की अरे तुझे पप्पा असे होते तसे होते, अभिमान वाटतो पप्पांचा की कितीही काही झालं तरी आज ते जरी नसले तरी त्यांच्या नावावर आम्ही जगतोय आणि त्यांच्यामुळे आज खूप अभिमान वाटतो. तिच्यासाठी मी कायम तिचा मुलगाच होईन. जय हिंद.